Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खमंग अशी कारळाची चटणी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम छान लागते बघा, खमंग आणि एकदम चविष्ट अशी चटणी बनवलेली आहे आपण. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम कारळाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी मी कारळ घेतलेले आहेत. हे छान असे बघा एक वाटी कारळ घेतलेले आहे. तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि हे स्वच्छ आपल्याला नीट करून स्वच्छ ह्यातले कचरा वगैरे रेती वगैरे असते ती काढून घ्यायची सुरुवातीला आणि नंतर याला भाजून घ्यायचं आहे. आता याला आपण भाजून घेणार आहे. मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि याला जास्त भाजायचं नाही, फक्त दोन ते तीन मिनटं आपण भाजून घेणार आहे. बघा इथे छान असं दोन ते तीन मिनटं मी भाजून घेणार आहे. बघा या पद्धतीने सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा जास्त भाजलं की चव छान लागत नाही. इथे भाजलं की हे तट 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 आवाज येतो, त्यावेळेस आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. इथे छान असं भाजलेलं आहे बघा, आवाज पण येतो याचा. आता काढायचा आहे प्लेटमध्ये, पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्याशिवायची चटणी बनवायची नाही. इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत बघा कारळ सगळे छान खमंग भाजलेले आहेत बघा. आणि असं पसरवून आपल्याला याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण झाल थंड झाल्याशिवायची चटणी बनवायची नाही. इथे बघा प्लेटमध्ये मी या पद्धतीने पसरवून घेतलेत. हे कारळ थंड झालेले आहेत. आता आपण याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे साहित्य बघा सात ते आठ इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा कलरवाली आहे आणि अर्धा चमचा तिखटवाली आहे आणि इथे अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहे. इथे बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी कारळ काढून घेतलेले आहेत भाजलेले आणि त्यामध्ये आपण सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या, लाल मिरची पावडर, इथे अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि आपल्याला याला पल्स मोडवर छान असं फिरवून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये लसूण घातलेला आहे, त्यामुळे पल्स मोडवर फिरवायचं म्हणजे छान अशी सुटसुटीत अशी आपली चटणी तयार होते. मी इथं फिरवून घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. बघा एकदम सुटसुटीत एकदम छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. मस्त चविष्ट अशी होते, एकदम छान लागते बघा, मस्त लागते खायला. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.